Yuva Kranti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकताच भाजपाची जिल्हा बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये शेगाव भाजपचे शहराध्यक्ष ज्ञानेश्वरजी साखरे यांचा सत्कार करण्यात आला. का करण्यात आला आहे सत्कार आणि का करण्यात आला त्यांना गौरव, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. ज्ञानेश्वरजी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपला सत्कार करण्यात आला आहे आणि त्या सत्काराचं स्वरूप कशा पद्धतीचं होतं?
सत्काराचं स्वरूप म्हणजे आम्ही जे दोन टर्ममध्ये शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टी शेगाव शहरचे दोन व वेळा मी अध्यक्ष राहिलो. त्या अध्यक्ष या पदावर लोकसभा व विधानसभा याचं उत्कृष्ट विजय नियोजन असेल, पक्ष संघटना मजबूती असेल, असे पक्षाने दिलेले कार्य असेल, या सर्व बाबीचं लक्षात घेऊन त्यांनी सन्मानचिन्ह आणि स्वागत सत्कार पक्षाच्या जिल्हाध्यक्ष व वरिष्ठ माननीय नेते यांना माझा केला.
हा जो सत्कार झाला आहे तर त्याविषयी काय वाटतं आहे?
मला मनस्वी आनंद होत आहे. आनंद याच्यासाठी की आपल्या कार्याची दखल घेतली, कार्याचे पक्ष दखल घेतोच आणि सर्व मी जे समजा निस्वार्थपणेनं जे काही काम केलं, लोक म्हणजे राजकारणात प्रत्येकाला राजकारणात येताना काही महत्त्वाकांक्षा असतात, काही वैयक्तिक हे असतात. माझं मी लहानपणापासून संघाचा स्वयंसेवक असल्यामुळे पक्ष संघटनेची आवड या नात्याने मी शहर सरचिटणीस, नंतर शहराध्यक्ष आणि माझं दिलेलं पक्षानं काम, संघटनेनं काम ते करत राहा आणि कोणतीही अपेक्षा न ठेवता मी ते करत गेलो. त्याची दखल स पक्षानं घेतली आणि माझा योग्य तो सन्मान केला. शे सर्वात माझ्या माझ्या स म्हणजे आनंदात सगळं सहभागी होतात, याचाच मला आनंद होतो.
आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तुमचा प्रवास कशा पद्धतीचा होता?
माझा प्रवास असा आहे की मी लहानपणापासून बाल स्वयंसेवक संघाचा बाल स्वयंसेवक म्हणून नगर सहकार्यवाह, नंतर विश्व हिंदू परिषदचा नगरमंत्री, बजरंग दल असं विविध संघटनेत काम करत असताना सर्वप्रथम प्रभू रामचंद्राची शोभायात्रा आणि वि विविध आंदोलनं, त्यावेळेस कोणतंही राजकीय पटबळ आम्हाला नव्हतं. अशा अवस्थेत आम्ही त्यावेळेस त्या अवस्थेत काम केलं. नंतर पक्षाचे काही वरिष्ठ जे त्या माझे मित्र होते वरिष्ठ, तर त्यांनी येऊन असा विचार केला की बा तुम्ही राजकारणात या आणि राजकारणात येऊन तुम्ही चांगलं काम करू शकता, संघटनेला तुमची तुमची गरज आहे, म्हणजे विचारधारा एकत्र असल्यामुळे तुमच्यासारखे लोक राजकारणात असले तर संघटनेला बी हे होईल. आणि मी त्या माध्यमातून इकडे भाजपमध्ये माझा दोन हजार चौदामध्ये प्रवेश झाला. दोन हजार चौदामध्ये मी सरचिटणीस म्हणून कामाला सुरुवात केली तेव्हा लोकसभे काही दिवसांना लोकसभा ना म्हणजे तीन वेळा लोकसभेचं मी कामकाज केलं, दोन वेळा अध्यक्ष या पदावर, विधानसभा दोन वेळा विधानसभा, तीन वेळा लोकसभा आणि एक वेळा नगरपालिका, अशा सर्व विजयाची घोडदौड आणि सगळं विजयाचं नियोजन काम करत असताना माझ्या हे पाठीशी होतं.
तीन लोकसभा, दोन विधानसभा, एक नगर परिषद, ही जी सगळी विजयी धोडगोड तुम्ही जी केली तर त्याच्यामध्ये अनेक अडचणी आल्या असतील, तर काय होत्या?
अडचणी तशा तर भरपूर आहेत, कारण की कसं आहे, क- काम करत असताना आपल्याला कौटुंबिक जबाबदाऱ्या असतात, पारिवारिक, कौटुंबिक, आर्थिक सर्वच प्रकारची जबाबदारी असतात. सर्वात प प्रवेश केला त्यावेळेस माझी पेढे दुकान सुरू होती, नंतर एक व्यवसाय कमी झाला आहे, त्या व्यवसायावर मी घरदार सांभाळून पक्षाचं काम करतो. पण मला आनंद या गोष्टीचा आहे की टीमवर्क म्हणजे मला सर्व सहकारी चांगले मिळाले. टीमवर्कमुळे हे सर्व जे यश आहे, मी दोन वेळा अध्यक्ष राहिलो आणि जे काही विजय समजा लोकसभा आणि विधानसभेचा विजय झाला, पक्षाचा मी कामकाज करू शकलो, त्याच्यासाठी मला पूर्ण टीम सहकारी चांगले मिळाले आणि वरिष्ठाचं मार्गदर्शन, वरिष्ठही चांगले आशीर्वाद मिळाला आणि आपले जे लोकप्रिय माननीय आमदार संजयभाऊ कोठे यांचा विश्वास की यांना मला शहराध्यक्ष या पदावर विश्वासानं बसवलं आणि त्यांच्या प्रेमानं मी हे सर्व काम करू शकलो. कुठेही वादगीत नाही झाला आणि कुठेही म्हणजे आपल्या ग्रुपबाजी गटबाजी पाहायला मिळते, पण इथं तसं काही नव्हतं. काम करत असताना कोणतंही ग ग्रुपबाजी गटबाजी नव्हता, सगळ्याचा मला सहयोग मिळाला, त्यामुळे मी हे टीमवर्कमध्ये यशस्वी झालो.
ही जी शिल्ड हीच तुम्हाला मिळाली होती आणि नुकतीच मी ती वाचली, तर याच्यामध्ये संघटनासाठी तुम्ही जी उत्कृष्ट कामगिरी केली गेली आहे त्याच्यासाठी ही हा जो गौरव तुम्हाला मिळालेला आहे. तर मग संघटन मजबूत करत असताना माणसं कशा पद्धतीने तुम्ही जोडली?
माणसं मी शेगाव शहरात मी सर्वात पहिले आधी अभ्यास असा केला की आपला पक्ष तळागाळात आणि शहरात पूर्ण सर्वत्र सर्वदूर म्हणजे भौगोलिक अशी कोणताही प्रभाग असा सुट्टा कामा नाही की तिथं आपला कार्यकर्ता नाही. प्रत्येक प्रभागात आपले भाजपाचे कार्यकर्ते असलेच पाहिजे आणि आपल्या पक्षात शेगाव शहराच्या पदाधिकारी कार्यकारिणीमध्ये आणि कार्यकर्ते म्हणून सर्वांना जास्तीत जास्त जोडण्याचं मी काम केलं. कामगार, शेतकरी असो, मजदूर असो, महिला भगिनी असो, युवा तरुण वर्ग असो, इतकंच काय तर मी लक्षपूर्वक डॉक्टर, पत्रकार, पत्रकार मंडळी, डॉक्टर मंडळी, इंजिनियर, वकील, सर्व क्षेत्रातले सर्व विचारधारे म्हणजे एक चांगले चांगले लोक आणि आपल्याला मिळावं पक्षाच्या आपल्या विचारधारेत आणि प्रवाह सर्वांना या गावातल्या सर्व लोकांनी भाजपा या आणि वाढवा हाच एकमेव उद्देश ठेवून मी काम केलं. त्याच्यासाठी मला सर्वांचं सहकार्य मिळालं आणि ते मी करू शकतो.
तुमच्या मागे तुम्ही जसं सांगितलं की तुमची ही म्हणजे हा जो सत्कार आहे हा तुमचा नसून हा तुमच्या टीमचा आहे. तुमच्या टीमच्या बद्दल तुमचं मत काय आहे?
टीम खरोखरच चांगली आहे. मला सर म्हणजे सरचिटणीस टीम जे मी म्हणतो त्याला माझे स सरचिटणीस असतील, उपाध्यक्ष आहेत, सचिव असतात, कार्यकर्ता असते, बूथ प्रमुख, विशेषतः म्हणजे बूथ प्रमुख आणि शक्ती प्रमुख हा म्हणजे जसा पार्टीचा एक कणा असते तसा हा आपला संघटनेचा कणा आहे. आणि यांना टेबल ज्या दिवशी आपण मतदान बाहेर काढणे, मतदान रॅल्या, प्रचार प्रसार ह्या साऱ्या गोष्टीसाठी हे जे काही टीम असते आणि मी एक चेहरा आणि मला पक्ष एक कामकाज सांगते, मी ते करून घेतो आणि हे सर्व करतात, त्याला आम्ही टीमवर्क म्हणतो. म्हणजे दहीहंडीचा जरी एक तो माणूस वरचा फोडत असला, दहीहंडी फोडत असली पण त्याच्या खालचे जे थर असतात ते थर म्हणजेच आम्ही त्याला पूर्ण टीम म्हणतो. आणि हे सर्व चांगलं असल्यामुळे वरिष्ठाचं बी आम्हाला चांगलं असल्यामुळे आम्ही हे सर्व करू शकतो.
भाजपामध्ये जो अध्यक्षपदाचा पदभार आहे हा दोन वेळेस दिला जातो, तर दोन ज्या टर्म आहेत त्या आपल्या संपलेल्या आहेत, तर इथून पुढची वाटचाल कशी राहणार आहे?
पक्ष आदेश देईल. आमच्या याच्यामध्ये असं असतं की पक्ष जो आदेश देईल, आम्ही म्हणजे शिस्तप्रिय कार्यकर्ते आहोत आणि पक्षाच्या प्रोटोकॉल पाळणारे लोक आहोत. पक्ष जो आदेश देईल तो आम्ही पाळत असतो. पक्ष म्हणून जिल्ह्यात जा, आम्ही जिल्ह्यात जाऊ, थांबा तर थांबू. आणि दोन वेळा अध्यक्षपद याच्या असते की दुसरा नवीन कार्यकर्ता तयार झाला पाहिजे आणि पुढे लोक जिल्ह्यात गेले पाहिजे, जिल्ह्याले परदेशात जातात. हे निरंतर चालणारी एक हे साखळी असते किंवा सायकलिंग असते, त्यामुळे ते पक्षाच्या कामकाजाचा तो भाग आहे.
तुमच्या कार्यकाळामध्ये तीन लोकसभा झालेल्या आहेत, दोन विधानसभा झालेल्या आहेत, तर या विधानसभा आणि लोकसभेचा अनुभव थोडा सांगा आम्हाला.
अनुभव फारच म्हणजे चॅलेंजिंगच होता, कारण की चॅलेंजिंग याच्यासाठी की जे आपल्याला आता सर्व जनतेचं सर्व प्रश्न समाधान करून आणि उमेदवारा उमेदवाराचा जे आपल्या लोकसभेचे उमेदवार आणि मा यांच्याबद्दल जे आहे समजा आपल्या मा विधानसभा संजय भाऊ होते यांच्याबद्दल तर आम्ही विजयाबद्दल खात्रीच होती की भाऊच्या कामकाजावर आम्ही हा विजय एक हाती प्राप्त करू. पण लोकसभेसाठी आम्हाला म्हणजे विशेष प्रयत्न करून जास्तीत जास्त केंद्राच्या साऱ्या योजना जनतेपर्यंत पोहोचणे, प्रचार आणि प्रसार करत असता तो विजय म्हणजे आपल्याला कसा आवश्यक आहे ते सर्व पटवून देत असताना ते चॅलेंजिंग तर होत होता.
नुकतीच आता नगर परिषदची निवडणूक आहे, तर त्याचं तुमचं नियोजन कशा प्रकारे आहे?
नियोजन आमचं माननीय संजयभाऊ कुटे हे आमचे नेते जे आम्हाला मार्गदर्शन करतील त्या पद्धतीने आम्ही शेगावची नगरपालिका निवडणूक लढवणार आहोत. पण मला पूर्ण शहर अध्यक्ष म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की आम्ही एक हाती सत्ता घेऊ. सत्ता याच्यासाठी घेऊ की आम्ही जे केलेल्या विकास कामं, शहरातले विकास कामं आणि संजय भाऊचा भर भर भरून दिलेला निधी आणि सर्व बाबतीवर जनतेचा असलेला विश्वास, आम्ही लोकसभा, विधानसभा आणि आगामी नगरपालिका आम्ही एक हाती सत्ता घेऊ याच्यात मला कोणतीही शंका नाही.
खूप खूप धन्यवाद. पुरस्कारासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
युवा क्रांतीचे खूप खूप अ, आभार आणि धन्यवाद मानतो की मला संधी दिली बोलण्याची.
खूप खूप धन्यवाद सर. युवा क्रांती न्यूजसाठी रोहित देशमुख, शेगाव.